भव्य दिवस हिंद केसरी मैदान आणि या हिंद केसरी मैदानातील सेमी क्रमांक 3 सुटला. सेमी क्रमांक 3मध्ये पळत होता बैलगाडा क्षेत्रातील देव विक्रमादित्य अक्रम हिंद केसरी एकदशी हिंद केसरी बकासूर आणि बकासूरसोबत आज आज पायरा होता भवानी. मित्रांनो, नक्कीच आज बकासूर 12वा हिंद केसरी होणार का? कोण झालं नक्की फायनलसाठी पात्र? तर मित्रांनो, या सेमीमध्ये बकासूर आणि भवानीने पुन्हा एकदा सुट्टा निकाल घेऊन फायनलसाठी पात्र झाली. नक्कीच आत्ताच सेमी क्रमांक 3 सुटला आहे. पिथलाला पाहू शकता. बकासूरला आणि भवानीला फायनलसाठी खूप साऱ्या शुभेच्छा. बकासूर 12वा हिंद केसरी होणार का? कमेंट करून नक्कीच सांगा. गोलासाठी पात्र तर झाला, एक नंबर मानकरी होईल का? कारण मित्रांनो, जेव्हा जेव्हा बकासूर हिंद केसरी झाला आहे तेव्हा तेव्हा एक नंबर एक नंबर करूनच हिंद केसरी झाला आहे. असा हा एकमेव एकदशी हिंद केसरी बकासूर. आज 12वा हिंद केसरी एक नंबर होईल का? कमेंट करून नक्कीच सांगा. बकासूर आणि भवानीला फायनलसाठी खूप साऱ्या शुभेच्छा. चला तर मग भेटूया पुन्हा एकदा अपडेट्स भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये.